देखील युक्तिवाद झाला.
आज न्यायालयात आम्ही गंभीर स्वरूपाची एक तक्रार केली की आरोपींकडनं वेळोवेळी वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळे अर्ज दाखल करून या खटल्याची सुनावणी लांबवण्याचे पद्धतशीर प्रयत्न सुरू आहेत, याकडेही न्यायालयाचे लक्ष वेधलं. त्यावर न्यायालयाने स्पष्ट केलं की काही आरोपींनी त्यांना MCOC खटल्यातून दोषमुक्त करावं अशा तऱ्हेचा अर्ज दिलेला आहे. त्याकरता आम्ही न्यायालयाला विनंती केली की या खटल्याचे तसे अर्ज जे सुनावणीचे आहेत त्यांची देखील सुनावणी त्वरित घ्यावी. आज न्यायालयात आरोपी 3 ते 7 आरोपी जे आहेत त्यांच्यातर्फे युक्तिवाद करण्यात आला की एकत्रित आरोपपत्र जे CIDने दाखल केलं आहे हे चुकीचं आहे. हा अधिकार पोलीस अधिकाऱ्यांना नाही, परंतु हा अधिकार फक्त न्यायालयाला आहे. यावरती आम्ही मुंबई उच्च न्यायालयाचा कोल्हापूरच्या अंजनाबाई गावित खटल्याचा निकाल आधार म्हणून न्यायालयाला दिला आणि न्यायालयाची तरतुदीकडे आम्ही न्यायालयाचं लक्ष वेधलं. त्यावरती न्यायालयाने 3 ते 7 आरोपींचा दोषमुक्तीचा अर्ज MCOC मधला याची तारीख 24 तारखेला त्यांनी ठेवलेली आहे.